प्रगतिशील बनण्याचं ध्येय उराशी बाळगत असाल तर स्वप्नाकडून सत्याकडे जाणारा मार्ग अस्तित्वात आहे. फक्त तो शोधण्याची दृष्टी आणि धै धैर्य तुमच्या अंगी असायला हवा. आणि म्हणूनच आपणा सर्वांसाठी तो मार्ग खुला कसा करता येईल यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी डिबाइंड वायर प्रोडक्ट्सचे प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक माननीय श्री रवींद्र फाळके सर यांना मी आमंत्रित करतो. सर, आपण आम्हाला मार्गदर्शन करा.
व्यासपीठावर विराजमान असलेले परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी, डॉक्टर निकुंभ सर आणि इतर मान्यवर यांना माझा प्रणाम आणि जमलेल्या सगळ्यांनाही माझा नमस्कार. मला हा बे बेसिकली हा तीन भागात वाटलेली दिसते. बेसिकली दोन, हा भविष्यकाळ बसला इकडे, हा वर्तमान काळ आणि कदाचित थोडासा पुढचा वर्तमान काळ. ह्या नि चौदाव्या वर्धापन दिना दिनानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत आणि नर्सिंग होमच्या वार्षिकोत्सवासाठी सुद्धा. माझ्या मते जीवनामध्ये आवश्यक असलेल्या तीन गोष्टी आहेत, तन, मन आणि धन. आणि तिघे तिन्ही गोष्टींचं इथे चांगल्या रीतीने संगोपन होत आहे स्वामीजींच्या सहवासामध्ये आणि स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली. तन आणि मन बेसिकली शरीराची तर इथे आपली निगा राखली जाते, त्याच्याकडे तर मी नंतरच येतो. आणि मन आपलं विचार आहेत, विचारही स्वामीजींच्या आणि ह्या मठाच्या माध्यमातून त्याचंही योग्य प्रकारे संगोपन होतच आहे. <clears throat> आणि धन ते तर ऑब्व्हियसली ह्या जर दोन गोष्टी नीट असतील आपल्याकडे, तन आणि धन, तर माझ्या मते धन तर येतच आपोआप. आणि धनाविषयी स्वामीजींनी इथे लोकांना मार्गदर्शन करतायत, जसं लखपती शेती आहे इथे, नंतर मुलांना वेगळे वेगळे कोर्सेस आहेत, प्रॅक्टिकल कोर्सेस आहेत, त्याच्याबद्दलही इथे माहिती दिली जाते. मी फक्त माझे एक जरा म ह्या इथल्या हॉस्पिटलमध्ये आलेला एक माझा अनुभव सांगतो, म्हणजे त्यामुळे मला साधारण असं तुम्हाला सांगायचं आहे की हॉस्पिटल हे नॉर्मली कसं असतं आहे की जसा हॉस्पिटलचा हेतू असतो त्या हेतूवरून हॉस्पिटल आणि म्हणजे आज आपल्याकडे ॲडमिट असलेला रुग्ण म्हणा किंवा त्या रुग्णाचे नातेवाईक म्हणा, त्या दोघांची परिस्थिती आणि मनस्थिती हॉस्पिटलच्या हेतूवरती अवलंबून असते. जर हॉस्पिटलचा हेतू पैसा कमवायचाच असेल तर मग त्या रुग्णाचं काय होतं हे तुम्हाला माहितीच आहे. पण इथे जे हॉस्पिटलचा जे हेतू आहे हा इतका निर्मळ आहे की त्या हेतूमुळे इथे आलेला रुग्ण हा माझ्या मते निम्मा बरा होतो. आणि हा माझ्या स्वतःचा आत्ता आलेला अनुभव आहे. डॉक्टर मर्जके यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्याकडे एक नातेवाईक होता आमचा जवळचा, तर त्याला कॅन्सर डिटेक्ट झाला होता. तिथे मुलगा होता बारा तेरा वर्षाचा आणि त्याला असं सांगितलं होतं, एका जवळच्या शहरात होता, त्याला साधारण एक पाच ते सहा लाखाचा खर्च होईल कमीत कमी आणि वेगळ्या वेगळ्या टेस्ट लिहून दिल्या होत्या. ते माझ्याकडे ज्यावेळेस आले तर मी त्यांना सांगितलं काही कुठे जाऊ नका, सिद्धगिरी मठात जा आणि तिथे सगळी पुढची ट्रीटमेंट करू. निकुंभ सर, तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल, मला आनंद होत आहे मला की ज्यावेळेस सांगितलं ना की हा माणूस सिद्धगिरी मठात चालला आहे, त्यावेळेस डॉक्टरांनी त्यातल्या दोन तीन टेस्ट कॅन्सल करून टाकल्या, ह्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजे ह्या पेशंटला, रुग्णाला आजारी पडला आहे ह्याच्यापेक्षा ना माझी काय ट्रीटमेंट आहे आणि खरंच त्या ट्रीटमेंटची गरज आहे का, इथपासून संशय असतो त्याला. आणि रुग्ण स्वतःच्या आजाराने तर त्रासलेला असतो, पण घरची माणसं वेगळ्या टेस्ट, त्याचे रिपोर्ट्स गोळा करा, त्याच्यानंतर त्याला लागणारी परिस्थिती आहे की पैसे कुठून आणायचे, आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ह्या टेस्टची खरंच गरज आहे का, इथपासून सु सुरुवात होते लोकांच्या मनामध्ये. मग आपला पेशंट हा कदाचित गिनीपिग तर नाही बनत आहे ना, काही काही वेळेस असाही प्रश्न उद्भवतो. तर मला ह्या इथे इतकी खात्री आहे. आणि हा तो माझा जो पेशंट आहे तो इथे आल्यावरती त्याची जवळपास सगळी मिळून ट्रीटमेंट आहे ना ही दहा हजाराच्या आतच झाली आणि तो पेशंट आता बऱ्यापैकी चांगला आहे परिस्थितीमध्ये. आणि एकतर सगळ्या गोष्टीतून वाचवलं, एकतर त्यांचा मनस्ताप किती असतो आणि पैशाचाही जो अपव्यय असतो तोही टाळला गेला इथे. सो ह्या हॉस्पिटलचं आणि ह्या इथे असलेल्या नर्सिंग स्टाफचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या ह्या निर्मळ हेतूमुळे, निर्व्याज हेतूमुळे जवळपासच्या लोकांचा आणि परिसरातल्या लोकांना चांगलं आयोग आरोग्य लाभो ही माझी सदिच्छा व्यक्त करतो. आणि दुसरं, मला जो आवडणारा विषय तो बेसिकली भविष्यकाळ. ओके, कारण ह्या भविष्यकाळाच्या हातातच आपलं सगळं काय आहे. तर तुम्ही नक्की नंतर मला कधीतरी सांगा, मला बिझनेसवरती आणि त्यांच्या फायनान्शियल ग्रोथवरती बोलायला मला नक्कीच आवडेल. आणि स्वामीजींशी आत्ता येतानाच आपण गाडीत बोलत होतो स्वामीजी की इथे आपण काहीतरी एखादा अंतरप्रेन्युअरसाठी एखादा नवीन जो संशोधन करतो की त्यांना आपण प्रायझेस किंवा असे कॉम्पिटिशन्स घ्यावीत की ज्याच्यामधून आपल्याला नवनवीन आपल्याला शोध लागतील आणि हे शोध नक्कीच मानवोपयोगी असतील आणि भारताची त्याच्यामधून आपली नक्कीच प्रगती साध्य होईल. धन्यवाद.